नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पक्ष, चिन्ह आणि नाव ठाकरेंकडून गेल्यानंतर ठाकरे संपले, ठाकरेंची शिवसेना संपली असं ज्यांचं म्हणणं होतं तेही आता डोक्याला हात लावून बसले आहेत. कारण महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा उलटे फिरताना दिसून येत आहे. ज्या ठाकरेंकडे कोणीही राहणार नाही, ठाकरेंकडे एकही पदाधिकारी राहणार नाही, ठाकरे Congress मध्ये गेले असे आरोप करणारे आता चांगलेच टेन्शनमध्ये आले आहे. कारण त्यांचं टेन्शन वाढवलं आहे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनीच. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्याअगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. जे eknath shinde भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन मिळाले तेच eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री जरी झाले त्यावेळी भाजपाला त्यांची गरज होती. मात्र आजच्या घडीला एकनाथ शिंदेंसाठी धोक्याची घंटा म्हणावी लागेल. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये eknath shinde हे मुख्यमंत्री होतील असं सर्वांना वाटत असतानाच देवेंद्र फडणवीसांनी चाल चालत एकनाथ शिंदेंना अलगद बाजूला सारून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झाले. ज्या शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जास्त पक्षप्रवेश होत आहेत त्याला आता भारतीय जनता पार्टीनेच म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी चांगलेच ब्रेक लावले आहे. ज्या शिंदेंनी ठाकरेंना धोका दिला ते फडणवीसांनाही धोका देतील असं देखील फडणवीसांना आता वाटत आहे. अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांचे वारंवार उडणारे खटके हे संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. त्यातच एकनाथ शिंदेंना टक्कर देण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे मैदानात उतरलेले दिसून येत आहे. त्यातच येणाऱ्या महापालिका निवडणुका या uddhav thackeray आणि राज ठाकरे हे एकत्र येऊन लढणार हे जवळपास निश्चित झालं आहे. मात्र दुसरीकडे ज्या शिवसेनेच्या जोरावर, ज्या मातोश्रीच्या जोरावर अनेक नेते आमदार झाले, खासदार झाले, ज्यांनी ठाकरेंवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली त्यांचंही टेन्शन आता वाढताना दिसून येत आहे. कारण ठाकरेंच्या मातोश्रीवर झालेल्या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंना एक नवीन ऊर्जा, एक नवीन ताकद मिळाली आहे. एकीकडे महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असतानाच त्यातच मुंबईमध्ये मातोश्रीवर मोठ्या संख्येने पक्षप्रवेश होण्यास सुरुवात झाली आहे. मुलुंड येथील राष्ट्रवादी Congress पक्षाचे त्याचबरोबर शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. त्यासोबतच विभाग क्रमांक 12 मधून सुद्धा शेकडो महिला आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा बहुसंख्य लोकांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यामध्ये डॉक्टर अल्फिजा लेफ्झी, पूनम काळे, अश्विनी वाघ तर राष्ट्रवादी ajit pawar यांचे महत्त्वाचे नेते धनंजय गायकवाड यांनी सुद्धा मातोश्री जाऊन ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला.
या पक्षप्रवेशावेळी मुंबईचे खासदार अरविंद सावंत, उपनेते रवींद्र आणि खासदार संजय राऊत हे सुद्धा उपस्थित होते. एकंदरीतच या पक्षप्रवेशामुळे पुन्हा एकदा uddhav thackeray हे जोमाने तयारीला लागले असून ठाकरेंच्या शिवसेनेत होणारे हे पक्षप्रवेश येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.